आज मतदानाचा दिवस आहे. आपण बघतोय मतदान केंद्राच्या बाहेर बूथ लागलेले आहेत. नेमकं कशा पद्धतीने मतदान चालू आहे, कोण काय काय निर्णय देतोय, कशा पद्धतीने हे बूथ आहे आपण बघतोय. अनेक ठिकाणी बूथ खाली आहेत. अनेक पक्षांचे बूथांवर बसणे इतपत लोकसुद्धा नाही. मतदान केंद्रावर सध्या गर्दी कमी आहे आणि काही केंद्रावर गर्दी बघायला मिळते, जसं की काही परिसरामध्ये. नेमकं कशा पद्धतीने हे बूथाचं नियोजन आहे, काय आहेत भावना, काही नेतेसुद्धा बूथावर भेट देत आहेत, नियोजन बघतायत, कशा पद्धतीने मतदान चालू आहे याचंही नियोजन अनेक जण बघण्याचा प्रयत्न करत आहेत. अनेक नेते येत आहेत, अनेक उमेदवार येत आहेत, बूथ केंद्राची पाहणी करत आहेत.
कसं वाटतंय नेमकं?
मतदानाची टक्केवारी बघता आता सकाळचे 10 वाजलेले, 10 वाजून गेलेले. हा जो प्रतिसाद आहे हिंदू बेल्टमध्ये, हा प्रतिसाद 100% खूप चांगला आहे आणि लोक आवर्जून यावेळी मतदानाला बाहेर निघत आहे आणि 5 वाजेपर्यंत 100% मतदान या ठिकाणी होईल असं सर्वांना ग्वाही देतो. आणि ज्यांचं कोणाचं मतदान राहिलं असेल त्यांना कृपया विनंती आहे की आपण आपला अधिकार जो आहे मतदानाचा हा बजवायचा आहे आणि सर्वांनी मतदान करायचं आहे.
आमचे शिवसेना भाजपा युतीचे अधिकृत उमेदवार आहे अतुलजी सावे यांना आम्हाला भरघोस मतदान करून त्यांना निवडून आणायचे, प्रचंड मतांनी विजय करायचे आहे.
का बरं करायचं नेमकं, कशामुळं?
कटेंगे तो बटेंगे.
अच्छा, ठीक आहे.